नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण वांग्याचा एक वेगळा प्रकार करणार आहे. त्यासाठी हे मी एक मोठ्या साईजचं वांगं घेतलेलं आहे. त्याचे आपण आता हे देठ काढून टाकून स्लाइस करून घेऊया. वांग्याचा असा देठ काढून टाकल्यानंतर त्याचे आपण असे जाड जाड स्लाइस करूया. बघा आता हे कापल्या कापल्या वांग आपलं काळं पडतं, म्हणून हे पाण्यात टाकून ठेवायचं आहे. बघा आता वांग्याचे असे एवढ्या साईजचे स्लाइस असे करून घ्या. बघा हे काळं पडायला सुरुवात झालेलीच आहे. त्यासाठी आपण हे पाण्यात टाकून असं वरनं बारीक मीठ टाकून घ्या आणि 5 मिनटं भिजत ठेवायचं आहे. बघा आता 5च मिनटं पाण्यात ठेवल्यानंतर ह्या फोडी आपण अशा काढून घ्यायच्या आहेत. पाण्यातून निथळून आता ह्या पुसून घ्या. जास्त वेळ वांग जर आपण पाण्यात ठेवलं तर ते पानचट लागतं, म्हणून हे पाण्यातनं 5 मिनटात काढून घ्यायचं आहे आणि ह्या अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत फोडी. मग आता ह्या पाण्यातनं काढून पुसून घेतल्यानंतर वांग्याच्या फोडींना आपण लावण्यासाठी हे 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. म्हणजे हा मी मोठा मोठाच ठेचून घेतलेला आहे. यात आता आपण अर्धा इंच आलं आणि 9-10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे थोडंसं मीठ आणि थोडी हळद हे आता एकत्र करून ह्या वांग्यांना आपण लावून ठेवायचं आहे. म्हणजे आतपर्यंत मीठ आपलं मुरलं जातं आणि वांग्याला चव पण छान येते. आता हे असं लावून घेऊया. हे सगळ्या फोडींना मी असं लावून घेते. बघा आता हे सगळ्या फोडींना असं दोन्ही बाजूला आपण हे आलं लसूण पेस्ट हळद मीठ लावून घेतल्यानंतर हे आता असंच एक 15 मिनटं साधारण आपण मुरत ठेवणार आहे. हे आता झाकून ठेवूया. मॅरिनेशन केलेल्या वांग्याला मसाला काय काय घ्यायचा ते आता बघूया. हे 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे, त्यात आता टाकूया छोटा चमचाभर बारीक रवा. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घ्या. हे 1 चमचा मी तिखट टाकून घेतलेला आहे. वांगी मॅरिनेशन करताना आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळं वरून आपण थोडासा मिठाचा वापर करायचा आहे. आणि आता त्यामध्ये टाकूया हा अर्धा चमचा गरम मसाला.
आता हे चांगलं कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हाताने आपण एकसारखं करून घेऊया. आता आपण ही मॅरिनेट केलेली वांगी त्यामध्ये घोळवून घेऊया. हे असं सगळ्या बाजूनं त्याला असं पीठ लावून घ्या. हे सगळ्या स्लाइसना असं लावून घेते मी. बघा आता हे सगळे स्लाइस आपण असे ह्या मसाल्याच्या पिठात घोळवून घेतल्यानंतर हे आता कसे भाजायचे ते बघूया. आता हे वांग्याचे स्लाइस आपण चांगले शालो फ्राय करून घेऊया. आणि लेपचा तवा मी गॅसवर ठेवला आहे, त्याच्यावर असं चमचाभर तेल सोडून घ्यायचं आहे आणि एक एक स्लाइस आता ह्याच्यावर आपण ठेवणार आहे. हे असे सगळे स्लाइस आपण ठेवून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर हे चांगले आपण भाजून घेऊया. बघा आता स्लाइस ठेवल्यानंतर ह्याच्यावर थोडा वेळ असं झाकून घ्या. बघा आता 5 मिनटं झाकून ठेवल्यानंतर बघा आता बऱ्यापैकी ह्याला वाफ आलेली आहे. हे आता थोडंसं असं हलवून घेऊया. लगेचच उलटायची गडबड नाही करायची. एक बाजू चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. अजून थोडंसं याच्यावर तेल सोडून घेऊया. आता हे वरच्या बाजूनं वांग्याच्या सोडा, म्हणजे उलटल्यानंतर हे पीठ कोरडं आपलं तव्याला चिकटत नाही आहे. आणि एक 5 मिनटं असं झाकून ठेवूया. बघा आता 5 मिनटं झालेत. बघा अजून छान वाफ आलेली आहे. आता हे आपण एक एक करून असे उलटून घेऊया. वा बघा कसं छान मस्तच कलर आलेला आहे.
आता ह्या दुसऱ्या बाजूसाठी अजून एकदा आपण ह्याच्यात जरा थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. आता ही दुसरी बाजू आपण चांगली मऊ होईपर्यंत 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. बघा आता अजून 5 मिनटं झालेली आहेत. ही वांगी आपली आता बऱ्यापैकी तयार होत आलेत. ही आता वांगं शिजले की नाही कसं बघायचं, तर ही अशी सुरी घ्या आणि ते असे खोचून बघा. बघा कसे छान स्लाईस आपले तयार झाले, छान शिजलेत. हे थोडंसं कच्चं आहे आणि हे पण देठाकडची बाजू असल्यामुळे हे थोडी कच्ची आहे. ही थोडा वेळ आपण अजून ठेवायचा आहे. आणखी एकदा उलटून घेऊया. बघा कसे छान कुरकुरीत झालेत. आता ह्या स्लाईसना बाहेरचं बटर आणून लावण्यापेक्षा आपल्या मुलांना घरचं साधं देशी खायला शिकवा. हे आता मी ताजं लोणी ह्याच्यावर लावून घेणार आहे. हे आता ह्यामध्ये मुरल्यानंतर खूपच छान लागतं. असं सगळ्या स्लाईसवर हे टाकून घ्या. बघा हे मेल्ट झाल्यानंतर पूर्ण वांग्यात मुरलं जातं आणि वांग्याला आपल्या छान चव येते. हे आता मी तासाभरापूर्वीच ताक केलेलं, माझ्या आठवणीत नाही आहे स्लाईस करायचं, म्हणून मी हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं थोडंसं हे लोणी आपलं घट्ट झाले. हे असं सगळ्या स्लाईसना लावून घेऊया. हे आता ह्यामध्ये चांगलं 5 मिनटं असंच मुरून द्यायचं आहे. आता हे आणि 1-2 मिनटं झाकून ठेवल्यानंतर ही वांग्याचे स्लाईस आपले खायला तयार झालेले आहेत. आता मी हा गॅस बंद करते आणि थोडीशी थंड झाल्यानंतर मुरल्यानंतर हे आपण सर्व करायचे आहेत. बघा भाजीला पर्याय म्हणून ही नवीन रेसेपी तुम्ही नक्की ट्राय करा. हे माझे वांग्याचे स्लाईस तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.